विचारी कार्यकर्त्यांचा संच हा उभा करण्याची आवश्यकता आहे आणि त्याची पूर्वतयारी काँग्रेस हाऊसच्या आजच्या या बैठकीतून होती. आपण बघितलं, गेल्या 60-70 वर्षामध्ये अनेक राज्यकर्ते आपण पाहिले, काँग्रेसचे पाहिले, समविचारी पाहिले, अगदी भारतीय जनता पार्टीचे अटल बिहारी वाजपेयींच्यासारखे सुद्धा नेते आपण पाहिले. कधी असं वाटलं नाही की या देशाच्या संविधानाची चिंता ही करण्याची वेळ आहे. कधी असं वाटलं नाही की सामाजिक ऐक्याला तडा लावण्याच्या संबंधीची स्थिती या देशामध्ये तयार होईल. पण गेल्या 8-10 वर्ष आपण बघतो, मोदी साहेबांचं राज्य आलं, एक अजब प्रधानमंत्री आपण या देशामध्ये पाहिलं. त्यांची सगळी भूमिका ही जी गेल्या अनेक वर्ष या देशाला दिशा द्यायचा प्रयत्न ज्या भारताच्या नेत्यांनी केला, त्यांच्याबद्दल जनतेमध्ये घृणा कशी तयार होईल आणि वेगळ्या रस्त्याला कसं नेता येईल, हा एक तर्फी कार्यक्रम आज राज्यकर्त्यांच्याकडून होतो. मोदींची अलीकडची भाषणं बघा, एकच गोष्ट असते, हल्ला करणं देशाच्या पहिल्या प्रधानमंत्र्यांच्या जवाहरलाल नेहरूंच्या. जवाहरलाल नेहरू ज्या कुटुंबानं देशाच्यासाठी सर्वस्व दिलं, स्वतः स्वातंत्र्याच्या आधी स्वातंत्र्यासाठी आयुष्याचे 8-10 वर्षापेक्षा अधिक काळ तुरुंगामध्ये घातला. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या देशामध्ये संसदीय लोकशाही ही मजबूत कशी होईल या प्रकारची खबरदारी बघितली.
दुनियेमध्ये या देशाची इज्जत वाढवली आणि आधुनिक विज्ञान आणि शास्त्र याच्या मदतीनं हा देश योग्य दिशेला कसं जाईल हे महत्त्वाचं काम त्यांनी केलं. कारखानदारी उभी केली, विज्ञानाच्या आधारानं अनेक संस्था उभ्या केल्या आणि हा देश प्रगतीच्या रस्त्यावर नेला.